राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे 2546 कोटी रुपये जमा झाले, तर 719 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत 3265 कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे आणि राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना ही भरपाई मंजूर झाली आहे. हा जो आकडा आहे तो 30 एप्रिलपर्यंतचा आहे. या पुढच्या काळामध्ये एकूण भरपाईची रक्कम तसंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवसेंदिवस जमा होणारी रक्कम वाढत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूण भरपाईची रक्कम ही वाढतच जाते. मागच्या आठवड्यामध्ये जवळपास 3184 कोटी रुपयांची भरपाई होती, ती आता 30 एप्रिलला म्हणजे 30 एप्रिल रोजी 3265 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. तसंच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम देखील वाढलेली आहे आणि प्रलंबित रकमेचं प्रमाण हे कमी कमी होत जात आहे. मग
देशासोबत लढाई नको आहे असं आता पाकिस्ताननं म्हटलेलं आहे. तणाव कमी करण्याची पाकनं थेट डोनाल्ड ट्रम्प यांना विनंती केलेली आहे. भारतानं इशारा दिला आणि या इशाऱ्यानंतर पाकिस्तान मात्र घाबरल्याचं दिसतंय. अमेरिकेतील पाकच्या राजदूतानं ट्रम्प यांनाही विनंती केलेली आहे. मोठ्या देशासोबत आता आम्हाला युद्ध नको आहे असं देखील यावेळेस पाकिस्ताननं ट्रम्प यांना विनवणी करताना म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ट्रम्प यांनी मध्यस्थी करावी अशी मागणीच पाकिस्ताननं केलेली आहे. भारताच्या इशाऱ्यानंतर पाकिस्तान मात्र घाबरल्याचं दिसतंय. भारतानं आपण बघतोय की यावेळेस तणाव कमी करण्याची पाकनं ट्रम्प यांना विनंती केलेली आहे. आम्हाला मोठ्या देशासोबत लढाई नको असं देखील पाकिस्ताननं म्हटलेलं आहे. भारतानं मात्र इशारा दिला होता आणि यावेळेस तिन्ही दलांना सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानंतर आपण बघतोय की भारतानं हा इशारा दिल्यानंतर तणाव कमी. तर वळूया पुढील बातमीकडे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीवर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय माझ्या हातात नाही, तो राज्य सरकारच्या हातामध्ये आहे असं कोकाटेंनी म्हटलेलं आहे. तर काही दिवसांपूर्वीच माणिकराव कोकाटेंचे काही अधिकार मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे घेतल्याचीही चर्चा होती आणि याच पार्श्वभूमीवर कोकाटेंचं वक्तव्य जे आहे ते महत्त्वाचं मानलं जात आहे.
त्यामुळे विरोधक जे आहे ते सरकारला धारेवर धरतायत.
तो विषय वेगळा आहे, तो विषय माझ्या अखत्यारीतला नाहीये, तो विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला आहे. त्याविषयी
तर वळूया पुढील बातमीकडे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीवर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय माझ्या हातात नाही, तो राज्य सरकारच्या हातामध्ये आहे असं कोकाटेंनी म्हटलेलं आहे. तर काही दिवसांपूर्वीच माणिकराव कोकाटेंचे काही अधिकार मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडे घेतल्याचीही चर्चा होती आणि याच पार्श्वभूमीवर कोकाटेंचं वक्तव्य जे आहे ते महत्त्वाचं मानलं जात आहे.
आणि त्यामुळे विरोधक जे आहे ते सरकारला धारेवर धरतायत.
तो विषय वेगळा आहे, तो विषय माझ्या अखत्यारीतला नाहीये, तो विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला आहे. त्याविषयी यथोचित वेगळा विचार केला जाईल.
लाडक्या बहिणींच्या 10व्या हप्त्यासाठी सरकारनं 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अखेर लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा संपणार आहे. त्यामुळे लवकरच आता लाडकीला आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. लाडक्या बहिणींच्या 10व्या हप्त्यासाठी सरकारनं 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अखेर लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा संपणार आहे. त्यामुळे लवकरच आता लाडकीला आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे.
बुलढाण्यात प्रसिद्ध भेंडवळची घट मांडणी आज केली जाणार आहे. 1 मे रोजी पहाटे भाकीत वर्तवलं जाणार आहे. भाकिताच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणं सुरू असं दाभोळकर म्हणतात. तर शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये, अनिसचे शेतकऱ्यांना तसं आवाहन.
स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. तुम्ही जर गेल्या 5 वर्षातली ती भविष्यवाणी जर काढून बघितली तर त्याच त्याच गोष्टी फिरवून फिरवून परत परत सांगितल्या जातात. त्याच्यामुळे त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे. शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये.
बुलढाण्यात प्रसिद्ध भेंडवळची घट मांडणी आज केली जाणार आहे. 1 मे रोजी पहाटे भाकीत वर्तवलं जाणार आहे. भाकिताच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणं सुरू असं दाभोळकर म्हणतात. तर शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये, अनिसचे शेतकऱ्यांना तसं आवाहन.
स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. तुम्ही जर गेल्या 5 वर्षातली ती भविष्यवाणी जर काढून बघितली तर त्याच त्याच गोष्टी फिरवून फिरवून परत परत सांगितल्या जातात. त्याच्यामुळे त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे.
लाडक्या बहिणींच्या 10व्या हप्त्यासाठी सरकारनं 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अखेर लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा संपणार आहे. त्यामुळे लवकरच आता लाडकीला आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे.
लाडक्या बहिणींच्या 10व्या हप्त्यासाठी सरकारनं 3900 कोटींच्या निधी वितरणाला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे अखेर लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची प्रतीक्षा संपणार आहे. त्यामुळे लवकरच आता लाडकीला आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे.
अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सोन्याचा दर प्रति तोळा 96,000 आहे, तर चांदी देखील 95,000वर गेली आहे. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचं खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करतात. सोन्याच्या व्यतिरिक्त इतर वस्तूंची देखील खरेदी केली जाते. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सोन्याचा दर प्रति तोळा 96,000 आहे, तर चांदी देखील 95,000वर गेली आहे. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचं खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करतात. सोन्याच्या व्यतिरिक्त इतर वस्तूंची देखील खरेदी केली जाते.